नमस्कार मित्रांनो, माझं नाव अविनाश आहे. मी एक खेडेगावात राहतो. मी तेवीस वर्षाचा आहे. ही स्टोरी माझी आणि माझी काकूच्या मैत्रिणीची आहे. जेव्हा हे घडलं तेव्हा देशात लॉकडाऊन होतं. तेव्हा आमची कॉलेज बंद होती. मी घरीच अभ्यास करत होतो आणि शेतीचं काम पण करत होतो. एके दिवशी माझी काकू माझ्याजवळ आली आणि मला बोलू लागली, हा एक फोन नंबर आहे जो मी तुला देत आहे. याच्यावर तू तुझ्या व्हॉट्सअपमधून हाय पाठव. मी त्या नंबरवर हाय असं लिहून पाठवलं. थोड्या वेळानंतर माझ्या फोनमध्ये त्या नंबरवरून दोन तीन फोटो आले. मला वाटलं ते काकूचे नातेवाईक असतील. त्या फोटोतली स्त्री खूप सुंदर होती. मी काकूला फोन केला आणि त्यांना आलेले फोटो दाखवले आणि त्यांना विचारू लागलो, ह्या कोण आहेत? तेव्हा काकू बोलू लागली, ती माझी मैत्रीण आहे. मी काकूला सांगितलं, ती खूप सुंदर आहे. माझं हे बोलणं ऐकून काकू रागाने माझ्याकडे बघू लागली आणि बोलू लागली, तुला आवडली का? मी लाजून तिला होकार दिला. ती अजून माझ्याकडे रागाने बघू लागली. मी गुपचूप मान खाली टाकून निघून गेलो. त्यानंतर असेच दिवस निघू लागले आणि एके दिवशी मला काकांचा फोन आला आणि काका मला सांगू लागले, मी दोन दिवसासाठी बाहेर जात आहे आणि ते त्याच दिवशी रात्री निघून गेले. तिसऱ्या दिवशी मी काकांच्या घरी गेलो. काका गाडी घेऊन आले आणि गाडीमधून सामान होता. त्यांनी मला आवाज दिला आणि बोलावलं. मी गाडीजवळ पोचलो. तेवढ्यात गाडीमधून एक सुंदर स्त्री बाहेर आली आणि ती लगेच घरात गेली. मी तिच्याकडे बघू लागलो. तेवढ्यात काकांनी मला गाडीतला सामान बाहेर काढायला सांगितलं. आम्ही दोघांनी गाडीमधून सामान बाहेर काढला आणि ओट्यावर ठेवला. मी तिथून निघून गेलो आणि घरी जाऊन झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून कामावर निघून गेलो. संध्याकाळी कामावरून घरी येत असताना माझं लक्ष ती स्त्रीकडे गेलं आणि मी तिच्याकडे बघत राहिलो. ती खरंच खूप सुंदर दिसत होती. तिची केसांची लांबसडक वेणी तिच्या कमरेपर्यंत होती. तिने साडी घातली होती. ती साडीमध्ये खरंच खूप सुंदर दिसत होती. तिचे वय पस्तीस ते चाळीस वर्षाच्या मध्ये असेल आणि तिची उंची पाच फूट तीन इंच असेल. तिची नजर माझ्याकडे आले आणि तिने एक छोटीशी मादक स्माईल दिली. मी घरी गेलो आणि रात्री तिचा व्हॉट्सअपवर हाय पाठवलं, पण तिकडून काही रिप्लाय आला नाही. दुसऱ्या दिवशी मी परत हाय पाठवलं. असे मी तीन चार वेळेस मेसेज पाठवले, पण तिकडं तिकडनं काही रिप्लाय आला नाही. मग मी मेसेज करायचं बंद करून दिलं आणि त्यानंतर दोन दिवसांनी समोरून मेसेज आला. तिने मला माझं नाव विचारलं. मी तिला माझं नाव अविनाश आहे असं सांगितलं. मग मीही तिला तिचं नाव विचारलं. तिने तिचं नाव रुपाली होतं. मग मी तिला कॉल केला आणि तिला विचारू लागलो, मॅडम तुम्ही कुठे राहता? तर तिने मला सांगितलं, मी पुण्यात राहते. आणि समोरून तिनेही मला विचारलं, तुम्ही कुठे राहता?
मी तिला सांगितलं, मी या गावाचा आहे. तिने मला विचारलं, या गावाचा अर्थ म्हणजे? मी तिला सांगितलं, तुम्ही ज्या गावात राहतात मीही त्याच गावात राहतो. तेवढ्यात तिने विचारलं, मी कुठे राहते? मी तिला सांगितलं, मॅडम, तुमच्या घराचे दोन घर सोडून तिसरं घर आमचं आहे. आता ती बाहेर येऊन बघू लागली आणि मला बोलू लागली, तुम्ही कुठे आहेत? मी तिला सांगितलं, मी माझ्या घरात आहे. तेवढ्यात ती बोलू लागली, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या घरात आहेत, पण कुठे? मी तिला सांगितलं, मॅडम, मी घरात सर्वांसोबत बसलो आहे. मग ती ठीक आहे असं बोलून घरात निघून गेली. थोड्या वेळाने तिने काकूला विचारलं की बाजूमध्ये कोण मुलगा राहतो? काकूने तिला सांगितलं, तो माझा डिकरा आहे. काय करतो तो? तिने काकूकडून माझ्याविषयी सगळं विचारलं. काकूनी पण तिला सगळं सांगितलं. मग ती घरी गेली आणि मला मेसेज केला, तू आता कुठे आहे? मी तिला सांगितलं, मी बाहेर बसलो आहे. मग तीही बाहेर आली आणि तिने मला कॉल केला. मी लगेच फोन कट केला. मग तिने मेसेज केला, तू फोन कट का केला? मी तिला काहीच रिप्लाय दिला नाही. मला समजलं होतं की ती मला भेटायचं होतं. मी रात्री झोपायला घरी गेलो, पण मला तिच्या विचाराने झोप लागत नव्हतं. मग असंच दोन तीन दिवस निघून गेले. एके दिवशी काकूचा फोन आला आणि तिने मला सांगितलं, बाजूच्या नवीन आलेल्या काकूंना सामान आणायचं आहे, त्यासाठी तुला जावं लागेल. मी लगेच तयार झालो. मग मी त्यांना बाजारमध्ये घेऊन गेलो आणि त्यांनी थोडा सामान घेतला आणि माझ्यासाठी कॅडबरी घेतली. मग आम्ही दोघीजण परत घरी निघालो. तिने मला परत ना माझं नाव विचारलं. मी तिला सांगितलं, तुम्हाला सांगितलं होतं माझं नाव. तर ती बोलू लागली, मी विसरले. मग मी तिला माझं नाव अविनाश आहे असं सांगितलं. ती माझ्यासोबत गप्पा मारू लागली. तिने मला विचारलं, तुझी कोणी मुलगी मैत्रीण आहे का? मी काहीच बोललो नाही. तेवढ्यात तिने मला सांगितलं, तू का बोलत नाही, काय झालं? मग मी तिला बोलू लागलो, नाही, माझ्या जवळ कोणी माझी गर्लफ्रेंड नाही. मग आम्ही दोघीजण घरी आलो. मी माझी गाडी घरी पार्किंगमध्ये लावली आणि मग आम्ही दोघीजण तिच्या घरी गेलो. मी ती ती मला thank you बोलू लागली आणि माझ्या गालावरून हात फिरवला. माझ्या अंगावर शहारे आले. मी पटकन तिथून निघून गेलो. मी घरी पोचलो तेवढ्यात तिचा मेसेज आला. ती बोलू लागली, काय झालं? मी ते मेसेजचा रिप्लाय दिला नाही. मग तिने समोरून कॉल केला आणि बोलू लागली, काय झालं, तुला आवडलं नाही का? मी बोलू लागलो, तसं नाही. मग ती बोलू लागली, मला तू खूप आवडतोस, तुझं बोलणं खूप छान आहे. तेवढ्यात मी तिला बोलू लागलो, तुम्ही माझ्या काकूंच्या मैत्रीण आहेत, त्यामुळे मी असा विचार करू शकत नाही. त्यावर ती बोलू लागली, मी तर तुला माझा मित्र समजले आणि तू? तेवढ्यात मी बोललो, मला समजत नाही मी तुम्हाला काय बोलू. तेवढ्यात ती मला बोलू लागली, मला तू फक्त माझ्या नावाने बोलत जा.
मी तिला सांगू लागलो, ठीक आहे. मग मी फोन कट केला. थोड्या वेळाने काकूचा फोन आला आणि काकूंनी मला सांगितलं, तुला त्या नवीन काकूंनी घरी बोलवलं आहे. मी विचारात पडलो की एवढ्या रात्री मला घरी का बोलवलं? मी त्यांच्या घरी गेलो तर ते मला सांगू लागले, माहीत नाही मोबाईलमध्ये काय प्रॉब्लेम आहे, फोन लागत नाही आहे. मी मोबाईल घेऊन उभा होतो. तेवढ्यात ती मला बोलू लागली, तू इथे बेडवर बस. मी तिच्या बोलण्यावरून बेडवर बसलो. तेवढ्यात तीही माझ्याजवळ येऊन बसले. ती बोलू लागली, काय झालं, सगळं बरोबर आहे ना? मी तिला सांगितलं, हो. तेवढ्यात तिने माझा हात पकडला आणि मला बोलू लागली, तू मला खूप आवडतोस. त्यावेळेस पण मी पटकन उठून घरी निघून गेलो. मग मी रात्री बेडवर झोपून मोबाईल बघत होतो. त्याच्यात एक रोमॅन्टिक सीन आलं. ते बघून माझ्या मनात तिची फिलिंग जागू लागली. मी तिला माझ्यासोबत आहे असं मला भास होत होता. जणू ती माझ्यासोबत हे सगळं करत आहे असं मला वाटू लागलं. थोड्या वेळात तिचा समोरून फोन आला. ती मला विचारू लागली, काय करतोयस? मी तिला सांगितलं, मी मोबाईल बघत आहे. तेवढ्यात ती बोलू लागली, माझ्या घरी येतो का? मी तिला सांगितलं, का? तर ती बोलू लागली, मला तुझ्याकडे काम आहे. मी तिला सांगितलं, ठीक आहे, रात्री सगळेजण झोपल्यावर मी येतो. लगभग अकरा साडे अकरा वाजतील. तिने सांगितलं, ठीक आहे. मग मी फोन कट केला आणि मोबाईल बघू लागलो. मला आता मोबाईलमधलं बघून ते सगळं करण्याची इच्छा होऊ लागली. अकरा वाजेला मला तिचा मेसेज आला आणि बोल मी ती मला बोलू लागली, तू मागच्या दरवाजाने ये. मी लगेच हळूच उठून मागच्या दरवाजाने गेलो. मी दरवाजाच्या आत जाऊन उभा होतो. तेवढ्यात समोरून ती आली. त्यावेळेस ती एवढी सुंदर दिसत होती की आता माझ्याकडनं राहिलं जात नव्हतं. मी तिला पटकन माझ्याजवळ घेतलं. तेवढ्यात तिने माझ्या ओठांवर ओठ ठेवले आणि मला चुंबन करू लागली. माझी ही पहिली वेळ असल्यामुळे मला काही समजत नव्हतं, पण तिला सगळं माहिती होतं आणि तिने माझ्यासोबत मस्त अशी क्रिकेट खेळली. तीस ते चाळीस मिनिटेपर्यंत आमचा कार्यक्रम चालू होता. दोघेही खूप मूडमध्ये आलो होतो. आम्ही दोघेही एकमेकांच्या जवळ मनमोकळ्यापणाने सगळं काही करू लागलो. दोघांनी एकमेकांच्या अंगावरचे कपडे दूर केले. मी तिच्या गुलाबी ओठांवरून बोट फिरवत होतो. एका हाताने तिच्या छातीवरून हात फिरवत होतो. ती खूप उत्तेजित होऊ लागली होती. तिला आता खूप मजा येऊ लागली होती. आम्ही दोघांनी त्या दिवशी खूप मजा केली. दोघेही त्या दिवशी एकमेकांपासून तृप्त झालो. मग मी एका तासाने माझ्या घरी गेलो आणि तीही तिच्या घरात जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला तिचा विचार येऊ लागला. मी तिला परत मेसेज केला, आज आपण भेटू शकतो का? तर ती बोलू लागली, आज माझं शरीर खूप दुखतंय. मी तिला बोलू लागलो, नाही, माझी खूप इच्छा आहे. तेवढ्यात ती बोलू लागली, माझी एक मैत्रीण आहे, खूप सुंदर आहे, आज रात्री तू तिच्याकडे जा. ती आमच्या मागच्या गल्लीत राहते.
मी तिला कधी बघितलं नव्हतं. तीही नवीनच राहायला आली होती. तिने तिच्या मैत्रिणीचा फोनवरून सगळं काही सांगितलं होतं. त्यामुळे ती मी तिथं गेल्यावर तिने मला लगेच ओळखलं. तिच्या घरात कुणीच नव्हतं. तिने मला बेडवर बसवलं आणि दरवाजा बंद केला आणि मग तिने मला जवळ घेतलं. त्या दिवशी तिनेही माझ्यासोबत खूप मजा घेतली आणि मीही तिच्यावर खूप प्रेम करू लागलो. मग जेव्हाही माझं मन व्हायचं तेव्हा मी अभ्यासाचा बहाणा करून त्यांच्या घरी चालला जायचो आणि मग आम्ही आमचा कार्यक्रम चालू करायचो. मला त्या दोघांसोबत खूप मजा यायची. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूमध्ये दिलेलं बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून आमचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढच्या अशाच एक रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.